tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
नमस्ते सर.
हा नमस्ते. किती?
मी पद्मा साबळे बोलते. लक्ष्मण दादाने तुमचा नंबर दिलेला.
कोण?
मला जरा मदतीची गरज हवी होता. माझा मुलगा वायसीएमला ऍडमिट आहे आणि मला की नाही बिल भरायचे माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि बिल आले 4,700 रुपये आले आणि माझ्याकडे नाही आहेत तेवढे पण पैसे.
अच्छा. काय काय?
वायसीएमला बारका मुलगा आजारी आहे माझा, 6 वर्षाचा.
बर, कुठून बोलताय तुम्ही ताई?
आणि मला कोणी आ
तुम्ही कुठून बोलताय म्हणलं?
सर आवाज येते.
कुठून बोलताय तुम्ही ताई?
पुण्यातनं बोलते, भोसरीतनं, वायसीएम मधून.
वायसीएम.
हा, राहायला मी दिघीत आहे, दत्तनगर.
राहायला तुम्ही दिल्लीत आहे?
दिघी, दिघी.
डिग्गी.
हा, दत्तनगर.
दत्तनगर. अच्छा, काय प्रॉब्लेम म्हणलो?
म्हणजे माझा थोडा प्रॉब्लेम, माझं कसं काम पण सुटलेलं आहे सर आणि बारका मुलगा माझा आजारी आहे, त्याला डिस्चार्ज पण दिला, आज कालच दिलेला, पण आज ते बिल वगैरे करायला लागले आणि थोडी पैशाची मदत हवी होती.
बर.
मी खूप वेळा मी फोन लावत होते पण काही कुणीच मला मदत करत नाहीये.
काय? बर, माझा नंबर कोणी दिला तुम्हाला?
ते लक्ष्मण असं काय तर नाव आहे, तिने दिलंय, लक्ष्मण दादा वाघमारे.
बर.
मग तिने दिलेलं आहे 3 नंबर, मग त्यातला एक नंबर मी तुम्हाला लावला आता.
बर.
म्हणजे कालच त्यांनी दिलेला, काल का हा कालच दिलेला, पण माझ्याकडे रिचार्ज नव्हता म्हणून मी कॉल नाही केला सर.
बर, काय काय प्रॉब्लेम मुलाला तुमच्या?
हा मुलगा माझा वायसीएम मध्ये आहे आता आणि त्याला डिस्चार्ज दिलेला, त्याला ते पोटात दुखत होतं म्हणून ऍडमिट केलतं आणि ते आता डिस्चार्ज झाले तर ते पैसे नाही आहे सर माझ्याकडे.
प्रॉब्लेम काय आहे?
पैशाचीच गरज आहे मला सर.
नाही नाही नाही, मुलाला प्रॉब्लेम काय आहे? मुलाला काय आजार, काय आहे आजार?
पोटात दुखत पोटात दुख हा, पोटात दुखत होतं म्हणून आणलेलं.
पोटात दुखत कशाबद्दल?
ते काय त्याचं ते असं बाहेर पेप्सी ते खात होतं आणि ते बोंबीच्या खाली त्याचं दुखत होतं ना, म्हणून आणि ताप वगैरे पण आला त्याला.
अच्छा, बर.
आणि मग मी ते रविवारी वायसीएमला आणलं 3 वाजता.
हम्म.
मग ते आज सुट्टी द्यायला ना, मग माझ्याकडे पैसे नाहीत ना सर, म्हणून मी तुमच्याकडे हेल्प मागायला लागले.
बर, किती किती झाले बिल?
म्हणजे कालच डिस्चार्ज झाला तर माझ्याकडे पैशाची कुठलीही जुळणा झाली नव्हतं. आणि कालचं ते बिल होतं ना, आणि मग ते आजचं काल आम्ही थांबलो ना तिथं वायसीएममध्येच, मग तिने मग आजचं बिल धरून मग आता कालचं बिल सांगू का सर?
बर.
काल ते 4,610 रुपये का 4 रुपये असे होते सर.
4,000?
4,604 रुपये.
बर.
मग ते आजचं काय माहीत किती लावतात सर, म्हणून म्हणलं जरा काही मदत झाली. माझ्या पाठीमागे पुढे कोणीच नाही आहे. आई होती, आई होती आता. बस खाली दोन मुलं आहेत माझी. एक 6 वर्षाचा आहे, तो आठवीत आहे आणि एक 11 वर्षाचा मुलगा आहे मला.
बर.
बस एक बहीण म्हणून मला मदत करा ना.
हो हो, करतो करतो. तुम्ही काय करा,
हा.
ते बिल काउंटरवरती जावा आणि मला फोन करा तिथं.
बर बर.
बिल काउंटरवरती जावा तिथे आणि मला फोन करा तिथे.
हा. त्या तिथल्या म्हणजे सिस्टर वगैरे म्हणतात आमच्याकडे काहीच नसतं, तुम्ही असं फोन लावता, कुणाची पण मदत घेताय. मग मी एक तुम्हाला व्हॉट्सअपवर एक पाठवते, चालेल का?
काय पाठवता?
ते शिफारस पत्र आहे माझ्याकडे एक, मी त्यांच्याकडे पण मदत मागितलेली.
कोणाकडे?
आमदार आपले
कुठले आमदार?
महेश महेश.
महेश दादा लांडगे का?
हा हा.
अच्छा. मग त्यांनी नाही, महेश दादा मदत केली नाही तुम्हाला का?
तिने केलंय पण इथं काहीच हे करत नाहीये.
ठीक आहे, तुम्ही काय टेन्शन नका घेऊ. टायगर टायगर आपल्या टायगर ग्रुपच्या माध्यमातून मदत करू. टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक जालेंद्र भाऊ जाधव व त्यांचे आपले बंधू जालेंद्र भाऊंचे टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव या दोन्ही भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण तिथे मदत करू.
हा हा.
तुम्ही जावा तिथे बिल बिल काउंटरवर मला फोन करा. डॉक्टर कोण आहे तिथला?
सर मी ते काउंटरला जाऊन तिथे कसे सगळे डॉक्टर येऊन तपासून जातात ना YCM ला आपल्या सर.
मेन मेन डॉक्टर कोण आहे तिथं माहिती नाही का?
नाही सर.
मग ठीक आहे, ते बिल काउंटरवर जाऊन मला फोन करा. चालू काय चालू ठेवतो.
हा, बिल हातात आले तरी तुम्हाला फोटो वगैरे पाठवते मी सगळं.
काय म्हणता?
फोटो वगैरे सगळं पाठवते, म्हणजे ते पत्र वगैरे आलेले आहेत ना माझ्याकडे, ते तुम्हाला आता सांगितलं भाऊंचं.
तुम्ही काय करा, त्यांचे पत्र वगैरे घेऊन तुम्हाला मदत काय मदत झाली का?
नाही झाली सर.
मग तुम्ही आता बिल काउंटरवर जावा, तुम्हाला मदत पाहिजे का नाही?
हो पाहिजे.
मग तुम्ही बिल काउंटरवर जावा ना मग ताई.
हा, ते म्हटलं तर आताच बिल देतो बोलल्या, ते 5 मिनिटात देते मी.
ठीक आहे, बिल तुम्हाला भेटलं ना तर बिल तुम्ही काय करा, बिल काउंटरवर जाऊन मला फोन करा, आपण मदत करू तुम्हाला. ठीक आहे.
हो हो हो, ठीक आहे सर.
हो.
ठीक आहे, thank you sir. Hello.
हा ताई बोला.
हा, एक मिनिट मी त्या सरांकडे जाते.
हो.
आले, एकच मिनिट हा दादा.
हा. कोण डॉक्टर आहेत का? कोण आहे, कोण आहे ते?
हा.
कोण डॉक्टर आहेत का कोण आहे ते?
तिथं YCM मध्ये 50 नंबर नाही का, इमर्जन्सी आत घेतात तिथं, मेन म्हणजे बिल तिथनं कमी करतात.
म्हणजे तुम्ही काउंटरवरती आहे, कुठे आहे तुम्ही?
YCM भोसरीतलं नाही का
हम्म.
तिथं.
हम्म.
मग तिथं 204 मध्ये मुलाला ऍडमिट केलं.
ते नाही सांगत होत आहे तुम्हाला मी. मी काय म्हणतोय,
हा, बोला ना.
तुमचं हॉस्पिटलचं बिल कम करायचं बरोबर?
हा.
मग तुम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये आहात ना त्याचे तुम्ही बिल काउंटरवरती जावा, बिल किती झाले काय नाही मला सांगा, मी कम करतोय म्हणलो.
हा.
Hello. Hello.
Hello.
Hello.
Hello.
Hello.
हा सर.
हा, कोण बोलतोय? हॅलो.
हा सर, मी तर काढवाय म्हणून ते ताई बोलत होत्या, जरा बोलला काय काय म्हणताय सर?
हॅलो, कोण बोलतोय? आपला परिचय सांगा, परिचय.
आणि इथं कामगार आहे सर, मी इथं वॉर्डबॉय म्हणून.
अच्छा, त्यांना बिल काउंटरवरती पाठवा ना, बिल काउंटरवरती.
नाही सर, इथं बिल काउंटरला आहे ना, ते फक्त बिल घेतात आणि फक्त पैसे जमा करून घेतात ते.
कोण?
त्यांच्या हातात काही नाहीये इथे.
त्यांना बिल काउंटरवरती पाठवतात, बिल काउंटरवरती.
50 बिल काउंटरला.
हा, बिल काउंटर त्यांचा डिस्चार्ज घ्यायचा, त्यांना बिल काउंटरवर पाठवा त्यांना.
ठीक आहे, थांबा, ते सरांकडे देतो, सरांकडे देऊ ना त्या. हो. मेन सर आहेत, त्यांना देतो.
Hello. Hello.
Hello.
Hello.
Hello.
हा, कोण बोलतोय?
डॉक्टर प्रकाश बोलतोय, CMO.
अच्छा, नमस्कार सर.
नमस्कार.
मी सचिन भैया पवार बोलतोय, tigergroup maharashtra राज्य.
हो.
आवाज येतोय का सर माझा? हॅलो. सर, आवाज येत नाही तुमचा, आवाज आवाज. हॅलो, तुमचा आवाज येत नाही सर, आवाज. Hello. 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 Hello.
हा सर, बोला ना.
हा सर, आवाज येतोय का?
हा, येतो येतो, दिला होता आता मी त्यांना फोन. ते काय?
आता आवाज येत नाही त्या सरांचा.
हा,
त्या रूम मध्ये आवाज येत नाही म्हणलो.
आवाज येत नाहीये.
हा, मी काय बोललो त्यांना काय माहित नाही, त्यांनी काय बोलले मला काय कळालं नाही, आवाज येत नाही.
एक मिनिट, देतो त्यांना.
Hello. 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 Hello.
Hello. हा सर, आता येतो का आवाज?
सोशल वर्करचा.
डॉक्टरांसोबत मला बोलणं घालून द्या ना, आवाज येत नाही त्याचे.
हा हा. एक आता.
हो हो, तेच. हॅलो.
हा सर, आता येतोय का आवाज माझा?
येतो येतो येतो. माझ्याकडे रेंज, केबिनमध्ये रेंज येत नाही इकडे. बोला ना.
अच्छा अच्छा, मी सचिन भाई पवार बोलतोय सर, tigergroup maharashtra राज्य.
हो हो हो.
त्या पेशंटचं काय तर त्यांचं पैशाचा थोडं प्रॉब्लेम आहे, त्यांना थोडं सहकार्य करा, त्यांच्याकडे पैसे नाही दिले.
हा, बघतो तेच त्यांना मार्ग सांगतो काय करायचं ते.
ओके ओके, चालेल. तुम्हाला कुठे काय सहकार्य लागला सांगा, तुम्हाला आपण सहकार्य करू ग्रुपच्या माध्यमातून. पण हा पेशंट खूपच क्रिटिकल आहे, त्यांचे काही पैसे नाही म्हणतात त्यांच्याकडे.
नक्की. ठीक आहे ठीक आहे, बघतो मी काय करायचं.
काय तर 4000 रुपये बिल आहे म्हणतात त्यांचे, सहकार्य करा साहेब त्यांना.
हो हो.
माझा हा नंबर आहे, यांच्याकडून घेऊन टाका तुम्ही. हा.
बरं बरं बरं, हो.
Okay okay okay.
चालेल, thank you.
Hello. Hello.
Hello. हा सर.
Hello.
Hello.
त्या ताईंना फोन द्या ना, ताईंना त्या.
हॅलो.
हा ताई, बोललोय डॉक्टरांना, कम करतील त्यांनी बिल. हा, काय आणखी मदत लागल्यास सांगा, आणखी मदत करू. ठीक आहे. हॅलो.
शकतो आणि
हा, साहेबांना, डॉक्टर साहेबांना बोललोय म्हणतोय, त्यांनी करतील मदत तुम्हाला. आणखीन कुठे काय मदत लागेल सांगा, मदत करू.
हां सर, आता ते वर सरांना भेटायला लावले, आळस म्हणून सर डॉक्टर आहेत.
हो, भेटा भेटा तुम्ही त्यांना, करतील, मार्क काढतील त्यांनी. ठीक आहे. आणखी कुठं मदत लागल्यास सांगा, मदत मागू, फोन करू.
हो हो, ठीक आहे सर, thank you.
हो.